देवी, कोणती पूर्वीची वचनं पूर्ण नाही केली?
पाहिलत? तेही विसरलात महाराज. जेव्हा देवासुरांचे युद्ध झाले होते, तुम्ही देवराज इंद्राच्या मदतीला गेला होतात. शंभर असुरांबरोबर तिथे जे युद्ध झाले होते तेव्हा मी तुमच्या रथाची सारथी झाले होते. आठवतंय की तेही विसरलात?
हो हो, आठवतंय. इतक्या कुशलतेने रणभूमीवर तू रथ चालवला होतास की मोठे मोठे योद्धे चकित झाले होते.
आणि त्या युद्धात जेव्हा तुम्ही भाल्याचे टोक लागून जखमी होऊन मूर्छित झाला होतात, त्यावेळेस जर मी त्या शत्रूंच्या मधून रथ घेऊन तिथून गेले नसते ना, तर तुमचे प्राण वाचले नसते. मी रथाला एका निर्मनुष्य स्थानी घेऊन गेले, तिथे तुमची सेवा शुश्रूषा केली, त्यामुळेच तुम्ही शुद्धीवर आला होतात. तुमचे प्राण वाचले आणि तुम्हाला एक नवीन जीवन मिळाले होते. आठवतंय ना?
हं, आठवतंय.